आज डब्याच्या सुट्टीमध्येच पडतोय पाऊस, त्याच्यामुळे मुलींना खाली येता येत नाहीये डबा खायला. मुली सगळ्या वरच अडकल्यात आणि दाटीवाटीनी वर डबे खात आहेत. खाली येताच येत नाहीये, खेळायला नाही आणि डबे खायला पण नाही. एवढं सगळं अंगणामध्ये तळं साचलंय. स्टेजवर, अंगणात सगळीकडे पाणीच पाणी. मुलींना मजा पण वाटते पावसाची, पण खाली खेळता म्हणजे खेळायला पण येता येत नाहीये, खेळताही येत नाहीये. आता मावशी देत आहेत घंटा, संपली सुट्टी. आणि हे हा एंट्रन्स आहे. घरी जाणाऱ्या मुलींसाठी स्पेशल रजिस्टर आहे बरं का. मध्येच ज्यांना घरी जायचं असतं ना, शाळा म्हणजे सुरू असताना ज्यांना घरी जायचं असतं, तर त्या पेरेंट्सनी ह्या रजिस्टरमध्ये सही करूनच मुलांना न्यायचं असतं. आणि इकडे शालेय पोषण आहार, सगळा पाऊस संपलेला दिसतोय आणि मावशी बसल्या आहेत. अजूनही मुसळधार पाऊस पडतोच आहे. इथे काही हात दिसत आहेत आपल्याला <laughs> पावसामध्ये, पावसाचं पाणी झेलतायत बघा. <laughs> अशी मजा असते ना लहानपणी. मुसळधार पाऊस.